धनंजय रामेश्वर चांदोरे आहे. मी इयत्ता तिसरी शिकतो. आपले गुरु निवृत्तीनाथ यांच्या आज्ञेनुसार गीतेतील 600 श्लोकांचे 9000 ओळींमध्ये निरूपण पूर्ण झाल्यानंतर आता ज्ञानेश्वर माऊलींनी आपली मागणी सादर केली आहे. ही मागणी त्यांनी कोणाकडे केली आहे? विश्वमात्मा यस्य सहा, विश्वमात्मा यस्य सहा. विश्व हा ज्याचा आत्मा आहे त्या विश्वात्मक देवाकडे त्यांनी हे मागणे मागितले आहे. ते रामाकडे, कृष्णाकडे, शंकराकडे किंवा कुठल्याही देवीकडे काहीही मागत नाही. कुठल्याही देवदेवतेचे इथे नाव नाही. कुठल्याही धर्माचा वा पंथाचा इथे निर्देश नाही. कुठल्याही प्रतिमेत, नावात, पुराणकथेत वा धर्मग्रंथात सीमित होणारा हा देव नाही. त्याला कुठल्याही मर्यादा नाही. हा स्थलकालातील सर्व चराचर व ब्रह्मांडाला व्यापून उरलेला देव आहे. त्याच्यापेक्षा मोठा देव असणे शक्यच नाही. ज्ञानदेवांना वेद वाङ्मयातून, गुरुकृपेतून व आत्मअनुभवातून परमेश्वराचे जे ज्ञान झाले ते त्यांनी विश्वात्मक देव या पदातून व्यक्त केले आहे. येथे ज्ञान व भक्ती एक होऊन विश्वात्मक देवाशी संवाद साधत आहे. गीतेतील अवघड संस्कृत श्लोकांचे सुबोध सोप्या प्राकृत मराठीतून ओवी रूपाने त्यांनी जे भाष्य केले, अर्थ उलगडून दाखवणारी टीका लिहिली, तो ज्ञानेश्वराचा वागयज्ञ होय व ज्ञानयज्ञ होय. वागयज्ञाचा अर्थ वाणीच्याद्वारे केलेला यज्ञ. यज्ञ शब्द यज धातूपासून आलेला आहे. यजचा अर्थ देवता पूजन, संगतीकरण व दान या तिन्ही अर्थांनी ज्ञानेश्वरांनी केलेला एक यज्ञ आहे. ज्ञानदेवांनी 9000 ओळींद्वारे विश्वात्मक देवाची पूजा मांडली आहे. संस्कृतमध्ये गीता ज्ञान मराठीतून सुबोध करून श्रोत्यांशी संवाद साधला आहे व गीतारूपी ज्ञान जे भगवंताने अर्जुनाला दिले, व्यासाने शब्दबद्ध करून संस्कृत जाणणाऱ्यांना दिले, ते ज्ञानेश्वरांनी बहुजन समाजाला सहज सुलभ करून दिले. या एका यज्ञाने त्यांचे समोरचे श्रोते, गुरु निवृत्तीनाथ व ज्ञानेश्वरांना अभिप्रेत असलेला विश्वात्मक देव या सर्वांना संतुष्ट केले. आणि म्हणून ज्ञानेश्वर माऊली अत्यंत आत्मविश्वासाने विश्वात्मक देवाजवळ हे पसायदान मागत आहे. एवढे मोठे ईश्वर कार्य केल्यानंतर आपल्या स्वतःसाठी मागणे मागायचा अधिकार प्राप्त झाला आहे, अशा भावनेतून त्यांनी मज द्यावे पसाय.